Welcome back to my Sanvi Fashion YouTube channel. आता काही दिवसात संक्रांत हा सर्वात मोठा सण येतो आहे. नवीन वर्षातील, इंग्रजी नवीन वर्षातील संक्रांती हा पहिला सण असतो. संक्रांत म्हटलं की सौभाग्यवती स्त्रियांसाठी हा महत्त्वाचा आणि विशेष सण असतो. संक्रांती हा महिलांचा आवडता सण देखील असतो, कारण यावेळेस महिला एकत्रित होता, हळदी कुंकाचे कार्यक्रम करतात, वाण घ्यायला एकमेकांकडे जातात आणि ह्या दिवशी आपण साडी परिधान करून शृंगार, अलंकार या सर्व गोष्टी करत असतो. इतर वेळेस आपल्याला खूप इच्छा असते की ब्लॅक रंगाची आपण साडी नेसावी, परंतु ब्लॅक रंग बहुतांश स्त्रिया जे आहे ते टाळतात. परंतु संक्रांत असा सण आहे की या सणाला ब्लॅक रंगाच्या साडीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच संक्रांतीनिमित्ताने आपल्याला ब्लॅक काळ्या रंगाची साडी घ्यायची असेल तर ती कुठल्या पॅटर्नमध्ये घ्यावी आणि ती कशी आपल्याला अंगावरती सूट होईल, तर हेच तुम्हाला यामध्ये मी पॅटर्न दाखवणार आहे, सांगणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण ही तुम्हाला खूप सुंदर, रिच आणि क्लासी लुक देईल. तर आपल्याला बघा, संक्रांती सण येत आहे आणि संक्रांती विशेष म्हणून आपण ब्लॅक रंगाची साडी खरेदी करायला जाणार आहोत. त्यावेळेस आपण कुठल्या प्रकारच्या साड्या ह्या बघू शकतो. साडी टिश्यू पॅटर्न कपड्यामध्ये ही खूप सुंदर आणि क्लासी लुक देतं. यामध्ये ब्लॅक रंगाची साडी आणि त्याला असलेले जे काठपदर आहे खूप सुंदर क्लासिक लुक देतं, म्हणून तुम्ही टिश्यू पॅटर्नमध्ये ही साडी नक्कीच बघू शकता. त्यानंतर येते काठपट्टा साडी. काठपट्टा साडीमध्ये बघा, त्याची जी बॉर्डर असते ही खूप छान आणि क्लासी लुक देते आणि यावरची जी सिंपल डिझाईन असते तसेच याचा जो कापड असतो हा खूप कम्फर्ट झोन आपल्याला देत असतो आणि म्हणूनच तुम्ही यामध्ये काठपट्टा ही साडी नक्कीच ट्राय करू शकता. काठपट्टा साडीमध्ये वेगवेगळ्या व्हेरायटीज येतात, वेगवेगळे काठ येतात, पूर्ण ब्लॅक नसून त्यामध्ये ज्यावेळेस त्याचा पदर आणि ज्याचे काठ हे जर खूप सुंदर असेल तर साडी अगदी उठून दिसते आणि म्हणून ब्लॅक रंगाच्या साडीमध्ये गोल्डन तसेच सिल्वर अशा पद्धतीचे काठ देखील येतात, वेगवेगळे स्टोन लागलेले काठ येतात, त्याचा पदर देखील तितकाच आकर्षक असतो आणि म्हणून काठपट्टा साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. हे तुम्हाला खूप एलिगंट लुक देईल. त्यानंतर येते आपण काळ्या रंगामध्ये आणि पैठणी विसरल्याने जमणार नाही आहे. पैठणीमध्ये काळा रंग खूप सुंदर दिसतो मैत्रिणींनो, कारण फॅशन ही कधीच जाणार नाही आहे आणि पैठणीमध्ये असलेले जे काही काठपदर असतात हे त्या साडीचा एक महत्त्वाचा भाग असतो आणि म्हणून पैठणीमध्ये ब्लॅक रंगाची साडी तुम्हाला खूप सुंदर लुक देईल, पारंपरिक लुक देईल. आता यामध्ये खूप वेगवेगळे काठ येतात. ब्लॅक साडीला रेड रंगाचं कॉम्बिनेशन हे खूप उठून दिसतं.
ब्लॅक साडीला तसेच पिंक कलरचा देखील रंग काठपदर हा खूप शोभून दिसतो आणि म्हणून ब्लॅक रंगाच्या साडीला वेगवेगळे काठपदर येतात आणि ते त्याला खूप चांगले क्लासिक तसेच गोल्डन रंगाचे काठ आणि पदर खूप सुंदर लुक दिसतं, खूप रॉयल लुक दिसतं. आणि म्हणून तुम्ही या पद्धतीचे काठपदराचे पैठणी पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्यानंतर येतं ती म्हणजे खूप क्लासिक आणि एलिगंट दिसणारा पॅटर्न, तो म्हणजे डिझायनर साडी. डिझायनर साड्यामध्ये त्यावरचे जे डिझाईन असतात ते खूप सुंदर आपल्याला आकर्षक आणि क्लासी दिसायला मदत करतात. आणि म्हणून ही साडी जी आहे ती तुम्ही नाईट फंक्शनला ब्लॅक रंगाची डिझायनर साडी तुमच्यावरती खूप उठून दिसते, म्हणून तुम्ही डिझायनर साडी देखील नक्की ट्राय करा. तुम्हाला खूप छान आणि क्लासिक लुक देईल, तसेच तुम्ही खूप स्टायलिश दिसाल. त्यानंतर यामध्ये येतो सिल्क पॅटर्न. सिल्क पॅटर्नमध्ये देखील ब्लॅक साडी हे खूप छान लुक देतं. सिल्क पॅटर्नमध्ये देखील खूप वेगवेगळ्या व्हेरायटीज असतात, ते तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतरचा पॅटर्न येतो तो म्हणजे कॉटन. तर कॉटनमध्ये देखील ब्लॅक साडी हे खूप छान दिसते. त्यामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारच्या प्रिंट असतात, तसेच प्रिंटेड साड्या येतात, त्या देखील ब्लॅक रंगामध्ये प्रिंटेड साड्या देखील खूप छान दिसतात आणि म्हणून ह्या साड्या देखील तुम्हाला खूप सिम्पल असं लुक देतं. तर या पद्धतीचे पॅटर्न आहे जे ब्लॅक साड्यांमध्ये तुम्हाला चांगले सिम्पल, पारंपरिक आणि क्लासिक एलिगंट लुक दिसतं. तसेच डिझायनर साड्या तुम्हाला स्टायलिश दिसवतात, म्हणून तुम्ही या पद्धतीच्या ब्लॅक रंगाच्या साड्या घेत असताना ह्या पॅटर्नमध्ये कुठलाही पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकता, कुठलाही पॅटर्न घेऊ शकता, तुम्हाला खूप छान क्लासिक लुक देईल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर लाईक शेअर करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.